ठाकरे गटाला आधीच गळतीचं ग्रहण लागलंय. अगदी नगरसेवकांपासून ते ज्येष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला असतानाच एकेकाळचा शिवसेनेसाठीचा बालेकिल्ला असलेल्या छत्रपती संभाजीनगरात ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर येतोय. हा वाद तसा दोन जुन्या नेत्यांमधलाच आहे. होय, माजी खासदार चंद्रकांत खैरे आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंमधील वाद. लोकसभा निवडणुकीदरम्यान उमेदवारीवरून सुरू झालेला वाद आता अधिकच तीव्र होत चाललाय. नुकत्याच झालेल्या पक्षाच्या मेळाव्याला चंद्रकांत खैरेंनी दांडी मारल्यानं हा वाद पुन्हा पेटला. यावरून छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटातील वाद विकोपाला गेल्याची चर्चा आहे.
नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेने. स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो अंबादास दानवे स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो. नाही करणार ना मग. नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच. माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल.
माझ्या माहितीप्रमाणे नागपूरला त्यांच्या काही समाजाचा मेळावा होता, त्याला ते गेले होते.
पण दादा, तुम्ही जर का आयोजन करता, त्याच्यात त्यांना प्रमुख मार्गदर्शक करता, तरी ते समाजाच्या मेळाव्याला जातात, म्हणजे दांडीच मारली नाही.
ते त्यांना विचार, मला नका विचारू.
तर मग दांडी मारली हा प्रश्न,
आता त्यांनी मागच्या काळात माझ्यावर काय काय बोलले, मी उत्तर दिलं का? देणार पण नाही. ते म्हणतात मला, आता मी त्यांचंच नाव मार्गदर्शक म्हणून टाकलं होतं, तर ते नाही आले, त्याला मी काय करू शकतो?
म्हणजे त्यांनी दांडी मारली थोडक्यात.
नाही, ते नागपूरला गेले होते, बोलले ते, त्यांच्या समाजाचा मेळावा होता.
चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्यातील वाद शिवसेना ठाकरे गटातील अंतर्गत राजकारणाशी निगडीत आहे. दोघांमधील मतभेद तसे अनेकदा उघड झालेत. लोकसभा निवडणूक 2024 मध्ये उमेदवारीवरून खैरे आणि दानवेंमध्ये वाद पेटला. खैरेंना उमेदवारी मिळाली, त्यामुळे दानवे नाराज झाले होते. त्यानंतर राजू शिंदेंच्या पक्षांतरानंतर वाद वाढला. खैरेंकडून दानवेंवर यानंतर गंभीर आरोप करण्यात आले. दानवे नंतर आलेले, काड्या करणारे असंही खैरेंनी म्हटलं. पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि तक्रारी वाढत गेल्या. उद्धव ठाकरेंकडे आता दानवेंची तक्रार करणार असल्याचं खैरे म्हणतात. लोकसभा निवडणुकीतील पराभवाचं खापर दानवेंनी खैरेंवर फोडलं होतं. 2022 मध्ये पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रम पत्रिकेत दानवेंचं नाव नसल्यानंही वाद उफाळला होता. दरम्यान ठाकरे गटाचा वाद चव्हाट्यावर आल्यानं शिंदे गटाला आयतं कोलीत मिळालं. या वादावर मंत्री आणि शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी संधी साधत खैरेंना शिंदे गटात येण्याची ऑफर दिली.
खैरेंना एकच सल्ला आहे, हे न संपणारा विषय आहे. त्यांनी किती आदळ आपट केली, किती काही जरी बोलला, मातोश्री तुमचं ऐकणार नाही. म्हणून मी एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला दिला होता, सोडा आता ते, तुम्हाला निष्ठेने काम करण्याची सवय आहे, तुम्ही या काम करा आमच्या बरोबर, मी आजही तुम्हाला खुली ऑफर देतोय.
एकीकडे खैरेंनी थेट उद्धव ठाकरे यांच्याकडे तक्रार करण्याची घोषणा केल्यानं हा वाद पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे या वादानं छत्रपती संभाजीनगर सारख्या जिल्ह्यात ठाकरेंची सेनाच अंतर्गत कलहानं कमकुवत झालीय का, असाही सवाल उपस्थित होतो. याचा शिंदे गट कसा राजकीय फायदा घेणार हेच पाहायचं. Bureau report, Saam TV.